डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराजाला दरोडेखोर म्हटलं, दरोडेखोर म्हटलं, लुटारू म्हटलं, याचं उत्तर नाना पटोले देतील का? मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ असताना छिंदवाडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेसीबी लावून तोडून टाकला, याचं उत्तर नाना पटोले देतील का? संजय राऊतांनी तर छत्रपती शिवरायांच्या वंशजांना वंशज असल्याचा पुरावाच मागितला, याचं उत्तर उद्धव ठाकरे देतील का? आणि जितेंद्र आव्हाडांनी तर म्हटलं, अफजल खान आणि शाहिस्ते खान जर नसते तर छत्रपती शिवाजी महाराजांची ओळखच नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख नाही, तर अफजल खान शाहिस्ते खान आहे म्हणून ओळख आहे. शरद पवार उत्तर देतील का?